उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, आज सव्वीस जून छत्रपती शाहू महाराज जयंती आणि टेंबे स्वामी पुण्यतिथी. उद्यापासून अखंड जप आणि भागवत नामसप्ताह क्षेत्र गोवर्धन मथुरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बरेचसे भाविक आज कालपासून त्या पुण्यभूमीत वास्तव्याला येत आहे. अधिक माहिती आज आमचे वकीलसाहेब आपणाला पाच दहा मिनिट देतील. तदनंतर सामुदायिक प्रार्थना होईल आणि प्रार्थनेनंतर प्रथम भगिनी प्रतिनिधी, नंतर पुरुष प्रतिनिधी दर्शनाला येतील. दर्शनाला येताना मुजरा करू नये आणि पुढील नियोजन आमचे प्रतिनिधी आपणाशी संबोधित करतील. श्री स्वामी समर्थ.